खाना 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 हान गाडी.
आता आणू की साईशी.
Top gear.
करला पाय चला बरोबर. तीन फेऱ्या त्यांनी पाय पण टेकवला.
Hi guys, welcome to my channel. आज आम्ही आलो आहोत हे शर्तींच्या अड्ड्यावर. हे बघू शकता, सगळ्याच गाड्या आहेत. मथुर, बकासूर, सगळे सोन्या बिन्या आहेत. आज सगळ्या गाड्या बघायला भेटतील आज आपल्याला. फुल अड्डा भरले. हिला काय कुठला रे? हिला काय कुठला आहे?
नाही म्हणजे कन्हैया बघ कसला.
कन्हैया. म्हशाच्या जत्रेला जेवढं बैल बघायला नाही भेटत ना, तर इकडे गेलं. हा, जास्त जवळ नको जाऊ.
बोटल जिंक झाली.
रागीट आहे, रागीट.
अ, थांब येऊ मारी. पहिला मारता येऊ एक कसा आहे एक.
डेंजर आहे, डेंजर. बैलच बैल आज.
हो यो घे पेट.
हे बघ असं रागीट आहे.
हे बघ.
हा,
बावीस अकरा बावीस अकरा
कुठे पिस्टन? हा, पिस्टन नंबर वन ची गाडी. हा,
करंजे पुढ.
करंजे पूल सोमेश्वर.
करंजे पूल सोमेश्वर अड्ड्यामध्ये आलो.
बघ मथुर एक हजार एक.
मथुर गाईस, छोटा मथुर. हम्म हे भीती वाटते का तुम्हाला? भीती वाटते? सांभाळून राव आई, ना तर उरू दिलं तुम्हाला.
बाकेडॉन बाकेडॉन बघ कसा आहे नंतर. त्याला बाक्या नाही दावा दुसरा आहे आज. हाय.
गाईज बकासूर बघू शकतो तुम्ही. गाईज मथुरच्या बरोबर बकासूर आहे वाटतं जोर. बघा आज मथुर आणि बकासूर पालणार. किती फॅन आहेत बघा गाईज. दोघे पण टॉपचे आहेत. हा दोघं जोर आहेत बोलल्या, दोघं पाला पालणार आहेत ना बरोबर. गाय आता मथुरची गाडी सुटणार आहे ना. आमच्या पण बैलाचं नाव मथुरच आहे. तो पन्नास राऊंड आहे.
बैलाचा मालक लागे ना.
कोण
ए बैलाच्या मालका इकडे.
हे बैलाचा मालक चाललेला आहे पुढं.
सगळ्यांच्या नजरा खालती लागल्या.
गाय इकडे घाटावर ऊन भरपूर आहे म्हणून अशी अंपायर टोपी घ्यायला लागते. आता आपण बघू मथुर आणि बकासूरची गाडी येणार आहे.
ए ड्रायव्हर इकडे ना. ए मुकुंद ड्रायव्हर,
पब्लिकची डिमांड आहे म्हणून त्याही एकत्र गेलेले आहे.
आपल्या गाडीचा ड्रायव्हर हा.
आपल्या गाडीचा ड्रायव्हर आहे
मथुर सुट्टा सांग, मथुर सुट्टा.
मथुर सुट्टा. आता आपण बघू थांबा.
मुंबई दोनला, सुसगावकर तीनला, सातारा चारला, सासवड पाचला, पनेरकर सहाला, उमरे सातला, पंढरपूर आठला, जानकर आणि नऊला शिंदेवाडी. गाडी क्रमांक अकरा सुटतोय.
मथुर आणि बकासूरची गाडी येणार आहे.
आणि बऱ्याच जणांची इच्छा होती दोन्ही बैल एकत्र आली पाहिजे आणि तो योग आज या ठिकाणी आला आणि तो जोड पाय खाली गेला. गाडी क्रमांक या मैदानातला अकरा सुटला. या अकरा मध्ये लढ्यात चालू आहे. गाडी क्रमांक अकरा होत्या. अकरा मध्ये पाच गाड्या आणि पाच गाड्या रणसंग्राम. सुंदर अशी गाडी बैठे. पड्याला बांडा पळताना आड्याल मथुर आणि बकासूर पळतोय. आड्याल बिंजोडचा बादशाह आणि पर्याल रणमशी अतिशय सुंदर. बरेच दिवस सगळ्यांची इच्छा होती आणि इच्छा आज इथं पूर्ण झाली.
मथुर आणि बकासूर जिंकला गाईस. मथुर आणि बकासूरची गाडी बघू शकता विजय झाले आताच. अजून दोन राऊंड त्यांना मारायचे आहेत.
करंजपूर आणि नवरा पलार सुमित काकडे लिंबू काकडे क्रमांक बारा सुटतोय.
एक एक एक
आठला मुरलीधर प्रसाद अनुज कदम मोरगाव आणि नवरा मल्हार फॅन्स क्लब पुनावळे हा गाडी क्रमांक तेरा सुटतोय. एकवीस ते तीस अजून आपण गाड्या सुट्टीवर आहेत. एकवीस ते गाड्या झोपायला लागल्या. गाडा क्रमांक तेरा या मैदानातला. या ठिकाणी आता सुंदर गाडी पाहिली सरपंच सुरेश जाडकर खामगावकरांच्या शंभूची सुंदर गाडी पाहिली. त्याबद्दल या ठिकाणी समर्थ असताना दोनशे रुपये इनाम आहे. जाडकर साहेब आपल्यातर्फे धन्यवाद. खामगावकरांचं पब्लिकचं भिकार म्हणून या शंभूला संबोधलं जातं. परंतु तसं काय नसतं, बैल पळाला की सगळे सारखे होतं. आज रस्त्याने आपण सर्वांनी पाहिलं, एक नंबर तास असून सुद्धा या ठिकाणी गट पास केला. मालकाबरोबरच बैलाचं प्रेम आणि बैलाचं मालकाबरोबरच प्रेम या ठिकाणी सारखं होतं.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
रणजित भाऊ, गाड मात्र घेऊन जावा, दिवसभर माईक लावण्यापेक्षा ते परवडतो. गाड्या सोडा. मात्र या मैदानातला तेरा नंबर पोलीस.
ए परा ए.
आणि या मैदानातला क्रमांक सतरा पोहोचूया. सतरा मध्ये गाड्या पळतात, गाड्यावरती लक्ष द्या. एक वेळ पळून चालत नाही, जोडीदार सुद्धा तोडा मराठा, दोघांचे एकामेकाला साथ पाहिजे. वळवा मागं लगेच, अठरा वळवा मागं लगेच अठरा. आज होती गुणावरी आणि नवती गोगावरी.
स्क्रीनवर निकाल दाखवला जातोय लाईव्ह.
आज या मैदानाचा गाडी क्रमांक एकोणीस सुद्धा वयराम पाटील तेला कुमारी अधिरा विशाल घाडगे गाठीवाडी चार वाघजाई माता प्रसन्न मुळशी पाचला संत बळवा प्रसन्न अब्जा धीरज कोकरे मजुराचीवाडी चारा कुमारी अमृता राजे पैलवान पवार सौदरवाडी सातला हिंद केसरी धोंडीराम ड्रायव्हर पेठ नाका आठला मोर्या प्रसन्न कलासाई बाळासाहेब तरेवाडी लाभू तरेमधील मोरगाव आणि नऊला बागाय प्रसन्न पिंपरे खुर्द.
तर बैलाचा पाय पण बघू शकता. काही आम्ही जो बैल आणलेला आहे त्याचा पन्नासवा राऊंड आहे. आता वीस राऊंड झालेले आहेत, अजून तीस राऊंड व्हायचे आहेत, मग आपला बैल येईल. त्याचं पण नाव मथुर आहे, मथुरचा भाऊ आहे तो. या तो या बाईने खरेदी केलाय त्याला
हा गट क्रमांक वीस सोडायचा.
तीस लाखामध्ये का बाईने खरेदी केला आहे.
एकवीस गाडी मात्र
मथुर नंतर आता टॉपचा कॉकटेल चाललेला आहे गाईस, कॉकटेल.
एकवीस गाडी मारा पटपट गाड्या आता वेळ फक्त कोणीही लावू नका, कारण वातावरणात बदल व्हायला लागला.
या फेरीमधला नंबर वनचा बैल हाच आहे.
अलाराम चालू आला फक्त पाच.
वीस गाड्या गेली. दोन्ही हिंदी केसरी बैल आहेत अशी मला माहिती आलेली आहे आरिम पाटील यांच्याकडून.
चाललेला आहे प्युअर ब्लॅक.
जी सुंदर गाडी पळवली गोळीरावर म्हैशी आला, त्याबरोबर गोळीसाठी पाचशे रुपयाचा इनाम आला.
पन्नास पन्नास बघ, पन्नास पन्नास हे बघ हे.
मालकाकडनं घेऊन जायचं आणि सव्वा दोन टक्क्याला दोनशे रुपये इनाम आहे. त्याचबरोबर
डेंजरस बैल आहे गाईज. पहिला बसतो ना मग धावतो. त्याची अशी खासियत आहे.
आणि लक्षात घ्या, विशेषतः गर्दीमध्ये बसणारे, उभे राहणारे. आता एक जण गर्दीमध्ये स्क्रीन पाहत होता, खिशातलं पाकिट मारलं, लक्षात आलं नाही. ज्यावेळेला दुकानात गेला त्यावेळेला कळलं पाकिट मारलेलं आहे. अशी कोणावर वेळ येऊ नये, त्यामुळे आपल्या मौल्यवान वस्तूंची काळजी आपली आपण घ्या.
गाईज, बैलांच्या बरोबर इथं चोरांची पण कमी नाही. पाकिटमार आलेले आहेत गाईज. हे कुठं चालला रिवर्स?
वळवून आणणार बैल ते.
करतात आणि कुसूरकर आणि पवार भरणीकर अतिशय सुंदर परत एकदा निर्वाद वर्चस्व.
कॉकटेल आलेला आहे गाईज, कॉकटेल नंबर वनचा कॉकटेल
मगाशी सुंदर गाडी पाहिली बळी आणि शंकरची, त्या प्रकारे या ठिकाणी ड्रायव्हरला
जिंकलेला आहे.
आजची रेस बघितलं तर आजची काय
पाचशे रुपयाचा इनाम आहे.
ड्रायव्हर होता ना?
गाडी क्रमांक
अच्युत ड्रायव्हर अँड कॉकटेल बैल
तेवीस तारखेला तास क्रमांक सहा वरती.
आली गे युट्यूबला.
प्रेक्षकांची, लाखो प्रेक्षकांची इच्छा होती ही जोडी पळावी आणि ही
गाईज, शर्तीनं आपलं काम बघा असं असतं, जागेच काम. गॅसचा बाटला गरम करायचा चिकन, आता आमलेट.
आणि जर आपलं मास्टर शेफला पाहू शकता
आणि आपले मास्टर कुक राहुल पाटील.
तर एक नंबर झालं, एक नंबर. हे करतो रे.
गाईज, गाड्या कंट्रोल गाड्या कंट्रोल साठी हे असं केलेलं आहे. यामध्ये गाड्या कंट्रोल होतात. असं शर्यती येतील तर तुम्हाला दाखवतो बघा.
एकाला दुसरा एकाला फट एकाला फटका बसला नाही,
प्रेमाने नाही की मग कोणा मागते सर.
दहा जण मागे सरकते ती.
आता या बापूने वरती झेंडा केला तर झेंड्याच्या लाईनीत सर्व गाड्या राहिल्या, मग गाड्या सुरू होती.
आता बापू इशारा देईल बघा गाईस. तो एक गेला पुढे. ही शर्यतने भरपूर वेळ घेतला गाईस. आता हे दोघे राहिले, आता तिकडचा आला पुढे. हे असे हे आहे. आता राहिलेले आहेत लाईनीत. आता फक्त इशाराची वाट बघतात, डायरेक्ट सुट्टी. इथं सगळ्या गाड्या तयार ठेवतात. इथून या इथे या रेषेवर घेऊन येतात, ज्याचा नंबर लागेल त्याचा. आता आपल्या मित्राची जी गाडी आहे ती झालेली आहे तयार. मोठ्या गाडीला हरवलेला आहे त्या दिवशी. आता बघू आजचा निकाल काय लागतो. हा व्हाईट बैल याला.
मूर्ती गुंतलेला का शिंगा खाली त्याची छोट्या शिंगा खाली मूर्ती गुंतली.
हॅलो, हे गाडी सोडते, थांब थांब. आहे सुट्टीला, आहे सुट्टीला. मथुर सोडते, मथुर, थांब मुरमातला.
कसं बघते बघ गाडी.
गाडी
गाडी कारली म्हणजे आम्ही तिकडे होतो म्हणून त्याच्या टेंगला गाडी कारली.
यो डेंजर आहे गाईस. कसं केलंय बघा गाड्या थांबण्यासाठी. शर्यत आल्यावर आपल्याला बघायला भेटेल.
लोकनियुक्त खासदार केसरी भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातील गट क्रमांक त्रेसष्ट पोहोचला. लढत झाली. हा मास्टर.
मोठा टोका पाहिलं.
कधी कुणाला कोणी समजायचं नाही.
आला बुवा काय.
बाय.